मित्रांनो, नेटवेब टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड कंपनीबद्दल बघू शकतो आपण. एक 2714 रुपये लेटेस्ट प्राईस दिसते. एका महिन्याचा रिटर्न बघितला तर 17%पर्यंत दिसतो आणि एका वर्षामध्ये कंपनीने आपल्याला 129%पर्यंत रिटर्न दाखवला दिसतो. ट्रेंडमध्ये कंपनी, कुठल्याही कंपनीमध्ये ट्रेंडमध्ये कंपनीमध्ये आपल्याला जर इन्व्हेस्टमेंट करायची तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की बघायला विसरू नका. बघा, पूर्ण व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्ही या स्टॉकवर रिसर्च करा, त्याच्यानंतर आपली इन्व्हेस्टमेंट करायची की नाही हा स्वतः डिसिजन घेणं गरजेचं आहे, बरोबर आहे. स्वतः त्या गोष्टीमध्ये उतरणं गरजेचं आहे, स्वतः आपण अनालिसिस करणं गरजेचं आहे, स्वतः फंडामेंटल चेक करून त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. मी फक्त तुम्हाला स्टॉक रिकमेंड करतो, पण शेवटी फायनल डिसिजन स्वतःचं तुमचं स्वतः घ्या आणि त्यानंतरच इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करा. बघा, एका स्टॉकमध्ये एका वर्षामध्ये जर कंपनीने रिटर्न दिला असेल तर 200%पर्यंत. बघा किती छोट्या कंपनीमध्ये किती मोठ्या प्रमाणात आपल्याला रिटर्न मिळू शकतो. एका वर्षामध्ये 200% रिटर्न म्हणजे कंपनी 200% रिटर्न आपल्याला वार्षिक आपल्याला रिटर्न देताना दिसते. असंच कुठली कंपनी आता सातत्याने आपल्याला 200% रिटर्न देणार आहे का प्रत्येक वर्षी? तर नाही. कुठल्या कंपनीनं एका वर्षात 300% देऊ शकते, 500 देऊ शकते. कुठली कंपनी निगेटिव्हसुद्धा जाऊ शकते 100%, कुठली कंपनी 500% निगेटिव्हसुद्धा जाऊ शकते. तर त्यासाठी आपल्या दोन्ही बाजूचा विचार आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. तर दोन्ही बाजूचा विचार करण्यासाठी काय बघणं गरजेचं आहे? कंपनीचं फंडामेंटल बघणं गरजेचं आहे. कंपनीचं जर फंडामेंटल परफेक्ट असेल, कंपनीमध्ये सेल ग्रोथ चांगल्या पद्धतीची असेल, नेट प्रॉफिट चांगल्या पद्धतीचे असेल, इन्व्हेस्टर चांगल्या पद्धतीचे असतील, कर्ज कंपनीवर कमी असेल, सातत्याने कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रो करत असेल, नंबर प्रत्येक वेळेस कंपनी चांगले देत असतील, बिझनेस कंपनीचा चांगला असेल, फ्युचर कंपनीचं चांगला असेल, नक्कीच कंपनी चांगल्या पद्धतीने रिटर्न देऊ शकते आपल्याला आणि नक्कीच आपण त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. बघा, या कंपनीवर आपण थोडीशी हलकीशी नजर टाकू शकतो. चार्टकडे अनालिसिस केलं तर खूप सुंदर असा चार्ट दिसतो आपल्याला. चार्टमध्ये काहीच आपल्याला बिलकुल आपल्याला अपेक्षा दुसरी निगेटिव्ह जाण्याची दिसत नाही. मार्केट कॅप कंपनीचं बघितलं तर 15,000 करोड कंपनीचं मार्केट कॅप दिसते, म्हणजे मिड कॅप कंपनी म्हटलं तरीही चालते. स्टॉकचा पी बघितला तर 177चा आपल्याला स्टॉकचा पी दिसतो. बघा, छोटी कंपनी पण जी डिव्हिडंड पण थोड्याफार प्रमाणात दिसते, 0.07%पर्यंत आपल्याला कंपनी डिव्हिडंडसुद्धा येते. ROC बघितलं तर 38%पर्यंत, ROE बघितलं तर 29%. खूप सुंदर असं आपल्याला दोन्ही गोष्टी दिसतात. बघा, 20%पर्यंत आपल्याला चांगल्या पद्धतीने आपण कंपनी मानतो. कुठल्याही ROC आणि ROE 20% जरी असेल तर आपण ती चांगली गृहीत धरू शकतो. तर या कंपनीमध्ये आपल्याला ROC बघितलं तर 38%, ROE बघितलं तर 29%पर्यंत आपल्याला दिसते. आता काय बघू शकतो आपण, एकच वर्ष झाले कंपनी मार्केटला लिस्ट होऊन, बरोबर आहे. मग कंपनी आता प्रॉफिटेबल आहे का नाही बघू शकतो. सेलमध्ये ग्रोथ कशा पद्धतीने दिसते कंपनीचे, 130%, 156 सॉरी 130 करोड, 156 करोड, 143 करोड, 247 करोड, 445 करोड, 724 करोड आणि 814 करोड. बघा किती मोठ्या प्रमाणात कंपनी आपल्याला सेलमध्ये ग्रोथ आणताना दिसते. आता काय बघायचं आपल्याला, नेट प्रॉफिट. प्रॉफिट पण चांगल्या पद्धतीने करते कंपनी, सेल करायली, प्रॉफिट पण चांगल्या पद्धतीने कंपनी करायली. 3 करोड, 4 करोड, 8 करोड, 22 करोड, 47 करोड, 76 करोड, 86 करोड. बघा, एकाही वर्षामध्ये कंपनीनं आपल्याला प्रॉफिटमध्ये आपल्याला डीप जाताना दिसत नाही. चांगल्या पद्धतीने कंपनी प्रॉफिटसुद्धा आपल्याला करताना दिसते. कंपनीवर कर्ज बघितलं, फक्त 10 करोड कंपनीवर कर्ज आहे. रिझर्व बघितला कंपनीकडे तर 4 111 करोड इतका आपल्याला रिझर्व्ह कंपनीकडे दिसते. कंपनीच्या रिझर्व्हचा विचार केला, कंपनीवर नाके बराबर कर्ज म्हटलं तरी चालते. कंपनी अजूनसुद्धा आपल्याला कंपनी कर्ज कमी करताना दिसू शकते. येणाऱ्या क्वार्टरमध्ये, येणाऱ्या वर्षामध्ये कंपनी अजूनसुद्धा आपल्याला कंपनी कर्ज कमी करताना दिसेल. बघा, प्रमोटरची होल्डिंग, मालकाची होल्डिंग जर बघितली या कंपनीची तर 75%पर्यंत दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर 10%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर 4.5%, पब्लिककडे फक्त ओनली 10%. बघा, बाकी 90% ही कोणाकडे? इन्व्हेस्टरकडे ही इन्व्हेस्टमेंट आहे. म्हणजेच कंपनीमध्ये काहीतरी अजूनसुद्धा विशेष होण्याचं आहे. आणि कंपनी बघा, कंपनीचा ट्रेड बघितला का आपण? ट्रेड जर बघितला तर विचार करू शकतो आपण, फक्त 10% तुमची आमची हिच्यात होल्डिंग 10% आहे, बाकी सर्व 90% कुणाची तर इन्व्हेस्टर लोकांची. त्या लोकांना माहिती आहे या कंपनीमध्ये काय आहे, या कंपनीचा बिझनेस कशा पद्धतीनं ग्रो करणार आहे, कंपनी काय कशा पद्धतीचं काम करू शकते, फ्युचर काय आहे कंपनी. नेटवेब कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीने नेटवर्कमध्ये कंपनी काम करताना दिसते. फ्युचर खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि कंपनीची सुरुवात आहे. मार्केटला कंपनी लिस्ट होऊन एकच वर्ष झालेले, एका वर्षामध्ये कंपनीनं 200%पर्यंत रिटर्न दिला. एक सुंदर अशी कंपनी इन्व्हेस्टमेंट करण्याची योग्य ही आपल्याला संधी आहे या कंपनीमध्ये. बघा, 90%पर्यंत आपल्याला इन्व्हेस्टर लोकांनी इन्व्हेस्टमेंट केलेली, फक्त 10% ओनली आपण आहोत आणि या 10%मध्ये आपण आहोत तर आपली पण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट असणं गरजेची. मला तरी वाटतं या कंपनीमध्ये बऱ्याच व्यक्तींची इन्व्हेस्टमेंट असावी, कारण की या कंपनीमध्ये आपण बरेच वेळ डिस्कस केले नेटवेब टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड या कंपनीमध्ये. आणि जर समजा आपल्याकडे या कंपनीमध्ये जर इन्व्हेस्टमेंट नसेल तर या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, थोड्याफार प्रमाणात होईना, हलक्याशी आपली हलकीशी का होईना, पण आपलं इन्व्हेस्टमेंट असणं गरजेची अशा छोट्या कंपनीमध्ये. आणि स्टार्टअप आहे या कंपनीचे, एकाच वर्षामध्ये नुकतीच वर्षे झालेले आहे, 200% फक्त रिटर्न द्याला. या कंपनीला अजून खूप मोठं व्हायचं आहे, 5,000, 10,000, 20,000, 50,000, 1 लाखापर्यंत आपल्याला या कंपनीचं नेट मार्केट कॅप जाऊ शकतं. तर त्यासाठी आपल्याला ही संधी आपल्यासाठी थोडी हलकीशी का होईना पण इन्व्हेस्टमेंट करणं या कंपनीमध्ये आपल्याला गरजेची. तुम्हाला जर स्टॉक पसंत आला तर नक्कीच या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्या अगोदर थोडंसं एकदा स्वतः रिसर्च करा, गुगलवर जाऊन थोडं सर्च करा या स्टॉकबद्दल, या स्टॉकबद्दल काय आहे तुम्ही थोडीशी स्वतः जानकारी करून घ्या, थोडीशी माहिती काढून घ्या, त्याच्यानंतर मात्र या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला विचार करण्याचा प्रयत्न करा. नेक्स्ट कंपनीमध्ये जर बघितलं तर KPIT technology limited या कंपनीबद्दल बघू शकतो आपण. लेटेस्ट प्राईस किती दिसते कंपनीची आपल्याला 1828 रुपये, पण एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर आपल्याला 0.7% म्हणजे एकदम नाके बराबर, एकही पर्सेंट आपल्याला रिटर्न दिसत नाही. मागील 6 महिन्यामध्ये कंपनीनं 27%पर्यंत रिटर्न दिला ना, एका रेंजमध्ये हळूहळू दिशेने आपल्याला कंपनी वर जाताना दिसते. आणि कंपनी मार्केटला लिस्ट होऊन कधी 2019मध्ये कंपनी मार्केटला 26 एप्रिल 2019, 20, 21, 22, 23, 24, कंपनीला जवळपास 4 ते 5 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. 5 वर्षामध्ये कंपनीला 1500% रिटर्न. बघा, आता कुठल्याही कंपनी, छोट्या छोट्या कंपन्या का डिस्कस करतो? आता ही कुठंतरी कंपनी छोटी होती तेव्हा ही कंपनी चांगल्या पद्धतीने रिटर्न देत होती. तेव्हा सुरुवातीला बघू शकतो आपण, ही कंपनी हळूहळू पुन्हा रिटर्न देताना दिसत होती, बरोबर आहे. आता हळूहळू ही कंपनी रिटर्न देताना दिसत होती, तर तेव्हा आपण इन्व्हेस्टमेंट जर केली असती तर चांगल्या पैसा आपण अजूनसुद्धा आपल्याला रिटर्न कंपनी 4000% रिटर्न दिला आहे डिस्काउंटला आली तेव्हापासून जर बघितलं तर. कधी? 2020मध्ये. एक 2 ते 3-4 वर्षामध्ये पण कंपनी चांगला आपल्याला 3-4 हजार पर्सेंटपर्यंत सुद्धा रिटर्न देऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला छोटी इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे. बघा, स्टॉक चांगल्या पद्धतीचा आहे, परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीची कंपनी करताना दिसते. आपण या कंपनीचं काय बघू तर थोडीशी आपण या कंपनीचं रिसर्च करू बघू शकतो. मार्केट कॅप बघितलं तर या कंपनीचं 50,000 करोड मार्केट कॅप दिसते मित्रांनो. कंपनी मोठ्या प्रमाणात दिसते, तर आपल्याला या कॅपिटल या कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला थोडं टाकणं गरजेचं. 4, 5, 10 हजारांना नाही चालणार, याच्यामध्ये 10-20 हजार रुपये जरी मिनिमम टाकणं आपल्याला गरजेचे आहे. स्टॉकचा पी बघितलं तर 75चा दिसतो. 38%पर्यंत ROC दिसते, 31% आपल्याला काय दिसते तर ROE दिसते. चांगल्या पद्धतीचे कंपनी फेस व्हॅल्यू बघितलं तर 10चा दिसतो. नेट प्रॉफिटवर नजर टाकली तर 600 करोड, 12 2100 करोड, 2000, 2400, 3348 आणि 5000 करोडवर कंपनीच्या सेलमध्ये ग्रोथ दिसते. नेट प्रॉफिटवर नजर टाकली तर नेट प्रॉफिट बघू शकतो सुरुवातीला मायनसमध्ये 55 करोड, 148 करोड, 147 करोड, 276 करोड, 387 करोड, 599 आणि 668 करोड इतका कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ दिसते. कंपनीच्या कर्जावर नजर टाकली 329 करोड आपणाला कंपनीवर कर्ज दिसते. 1875 करोड आपणाला कंपनीचा रिझर्व्ह दिसते. प्रमोटर होल्डिंग बघितलं तर 39%. बघा, आता इथे विचार करू शकतो आपण, 50%पेक्षा कंपनीकडे, कंपनीच्या मालकाकडे 50%पेक्षा होल्डिंग कमी म्हणजेच कंपनी चांगली नसेल. तर त्यासाठी आपल्याला काय बघायचं तर फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर बघायचे. फॉरेन इन्व्हेस्टरकडे किती? 22%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर 16% आणि पब्लिककडे किती? 20%. बाकी 80% कोणाकडे? इन्व्हेस्टर लोकांकडे. म्हणजेच आपल्यासाठी ही पण कंपनी चांगल्या पद्धतीने ठरू शकते. कंपनी थोडी मोठ्या प्रमाणात आहे, तर आपल्याला थोडीशी हलकीशी आपल्याला कॅपिटल आपल्याला सुरुवात करणं गरजेचं आहे थोडी मोठ्या प्रमाणात. मी हा मोठ्या मार्केट कॅप कंपन्या तुमच्यासमोर का रिकमेंड करत नाही की त्या कंपन्यामध्ये स्लोली एकदम आपल्याला हे चालतं. आता कुणीतरी याच्यामध्ये अशी पण असू शकते की ज्यांच्याकडे कॅपिटल मोठी आणि त्याला थोडी कमी रिस्क घेणं आवडतं, बरोबर आहे, जास्त रिस्क घेणं आवडत नाही, तर त्यासाठी ही एक चांगल्या पद्धतीची कंपनी. या कंपनीचा ट्रेड जर बघितला तर तुम्ही जास्त निगेटिव्ह कंपनी आतापर्यंत कधीच गेली नाही, बरोबर आहे. अशा कंपनीमध्ये आपण थोड्याफार प्रमाणात जास्त इन्व्हेस्टमेंट करू शकतो, प्रॉफिटेबल कंपनी, बरोबर आहे. एक 50,000 मार्केट कॅप आहे कंपनीचं. या कंपनीमध्ये आपण जास्त प्रमाणात थोडी जर कॅपिटल ॲड केली तरी आपल्याला या कंपनीमध्ये जास्त प्रमाणात लॉस होण्याची शक्यता फार कमी आहे. आपल्याला चांगल्या पद्धतीचे स्टॉक आहे, चांगल्या पद्धतीचा कंपनी रिटर्न देताना दिसते. मोठी जरी कॅपिटल आपण या कंपनीमध्ये ॲड केली तरी आपल्याला चांगल्या पद्धतीनं रिटर्न थोडा हळूहळू का होईना पण आपल्याला चांगला रिटर्न देण्याची ही कंपनी आपल्याला भविष्यात चांगला रिटर्न देऊ शकते. तर या कंपनीवर थोडी पण आपल्याला नजर असणं गरजेचे आहे. शेवटी फायनल डिसिजन तुमचं या कंपनीवर पण स्वतःचं असणं गरजेचे आहे.
आता नेक्स्ट स्टॉकमध्ये जर बघितलं तर DC Infotech and Communication Limited, बरोबर आहे. एक 308 रुपये आम्हाला लेटेस्ट प्राईस दिसते. लोअर सर्किट लागलं कंपनीमध्ये. काय लागलं तर लोअर सर्किट लागलं, बरोबर आहे. एका महिन्यामध्ये जर बघितलं तर आपण 27%पर्यंत कंपनी निगेटिव्ह जाताना, 6 महिन्यामध्ये कंपनीनं 67%पर्यंत सुंदर असा रिटर्न दिला दिसतो. पण मॅक्सचा विचार करू, मार्केटला लिस्ट झालेली कंपनी 21 ऑक्टोबर 2022, 23, 24, 2 वर्ष कंपनीला झालेले आहेत. 2 वर्षामध्ये कंपनीनं 200 प्लस आपल्याला रिटर्न दिलेले आहेत. ऑलरेडी चांगल्या पद्धतीने कंपनी जनरेट करताना दिसते. आपल्याला कंपनी थोडी डिस्काउंटला दिसते. या डिस्काउंटचा सुद्धा आपण बेनिफिट घेऊ शकतो. चांगल्या पद्धतीने कंपनीचा रिटर्न दिलेले आहेत. कंपनी इथून सुद्धा परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने करताना दिसेल. बघा, सेलवर जर नजर टाकली तर सेलवर बघू शकतो आपण. थोडंसं फंडामेंटल या कंपनीचं आपल्याला बघणं गरजेचं आहे. सुरुवातीला बघू शकतो, मार्केट कॅप बघितलं तर आपल्याला एक 400 करोड मार्केट कॅप दिसते. खूप छोटी कंपनी आणि अशा छोट्या कंपनीमध्ये आपल्याला खूप मोठी संधी आपल्याला फ्युचरमध्ये मिळू शकते. खूप मोठा रिटर्नसुद्धा मिळण्याची शक्यता आहे या कंपनीमधून. स्टॉकचा पी बघितला तर 31चा दिसतो. ROC बघितलं तर 29.4%पर्यंत, ROE बघितलं तर 30% पर्यंत आपल्याला दिसते. फेस व्हॅल्यू हा 10चा दिसतो. बघा, काय बघायचं, कंपनी सेल कशा पद्धतीने करते. 15 करोड, 148 करोड, 169 करोड, 232 करोड, 359 करोड, 459 करोड आणि 485 करोड, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात कंपनी सेलमध्ये ग्रो करताना दिसते. एकाही वर्षी कंपनीनं आपला सेल डाऊन जाताना दिसत नाही. प्रत्येक वर्षी कंपनी सेलमध्ये आपल्याला नंबर इन्क्रीज करताना, वाढवताना दिसते. नेट प्रॉफिटवर बघितलं तर 1 करोड, 4 करोड, 4 करोड, सॉरी, 2 करोड, 4 करोड. बघा, 100% जम्प घेते. 1 करोड 2 करोड, 2 4, 7, 12, 13. चांगल्या पद्धतीने कंपनी नेट प्रॉफिटमध्ये पण चांगल्या पद्धतीने ग्रो करताना दिसते. बॅलन्स शीटवर नजर टाकली, बघू शकतो, कंपनीवर कर्ज 38 करोड, 34 करोड कंपनीचं आपल्याला रिझर्व दिसते. बघा, छोटी कंपनी, इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आपल्याला कशा पद्धतीने दिसतात. प्रमोटरची 55%पर्यंत होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टरची कुठेतरी एंट्री झालेली दिसते 1%पर्यंत. डोमेस्टिक इन्व्हेस्टर आत्तापर्यंत या कंपनीमध्ये नाहीत. पब्लिककडे बघितलं तर 43%पर्यंत पब्लिकची सुद्धा होल्डिंग दिसते. तर या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपण विचार करू शकतो. चांगल्या पद्धतीने स्टॉक आहे, एक आपल्याला रेंज आहे आणि कुठेतरी आपल्याला ही कंपनी आता तरी प्रॉफिटेबल आपल्याला कंपनी दिसते. थोड्याफार प्रमाणात कंपनी डिस्काउंटला आपल्याला अजूनसुद्धा दिसते. तर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ह्या कंपनीमध्ये नक्कीच आपण इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी विचार करू शकतो. कंपनी खूप छोटी, कंपनी खूप रिस्क आहे, खूप रिस्क आहे कंपनी, खूप रिस्क कंपनी, तर खूप रिटर्नसुद्धा देण्याची शक्यता आहे अशा कंपनीमधून, बरोबर आहे. तर त्यासाठी अशा इन्व्हेस्टर लोकांनी इन्व्हेस्टमेंट करायची की ज्या व्यक्तीची रिस्क घेण्याची कॅपॅसिटी आहे, अशाच व्यक्तीने अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे आहे. फक्त एवढंच करणं गरजेचं आहे की कॅपिटल थोडी असणं गरजेचं आहे. बघा, कंपनीचं नाव बघितलं तर DC Infotech and Communication Limited या कंपनीचं नाव असे. जर आपल्याकडे असेल तर लाँग टर्मसाठी चालू शकतो, नसेल तर या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो परत. तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. पहिलीच वेळेस चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.